आहेत केस गोल गोल
कोणतं नाव काय बोलत त्याचं माशाचं?
बांगडे आहेत
शिरय. ह्याला काटा कसा एकच असतो की जास्त काटे नसतात ना याला?
ओ गेले
करलीसारखे असतात.
करलीसारखे काटे.
करली.
वरती गेले वरती गेले.
हे
काटेरी असतात ना ते, काटेरी आहे तो.
कधी झालं बांगडं होतं
कसा पडला?
दीडशे दोनशे बोलवते, दीडशेला दिली आणि त्यांच्या तोंडूनच आलं दीडशे.
दीडशे रुपये? काय बोलतो? <laughs>
जो मेन मेन रेट होता ना तो आला.
हा
म्हणजे अंडी बघा किती आहेत, भरपूर
हा अंडे निघणार त्याच्यातून.
भरपूर आहे. परवा पण आम्ही हाच नेला होता सूर्याला.
टेस्टला चांगला आहे.
हा लय भारी
बोंबील त्या पद्धतची आहे बघ. मागून आहे
टेस्टी टेस्टी मासा.
फोन होता.
मुळे घेतले ते.
हो, गाबोळी आहे. अंडी.
अंडी.
नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. अनिल आहे सोबत आणि आम्ही आज आलेलो आहे रत्नागिरीतल्या साखरतर ह्या लोकल मच्छी मार्केटमध्ये. इथे संध्याकाळचा बाजार लागतो, मासली बाजार. इकडच्या आपल्याच समुद्रातले म मच्छीमारी केलेली इथे विकायला घेऊन येतात. तर इथे आम्ही एक मा मासा घेतलेला आहे. काय दिवस चिरई ना, चिरई नाव आहे, चिरई. हे बघा इकडून सगळे आहेत ना मच्छीवाला मावशी बसलेल्या असतात इकडून. हे बघा इकडे कटिंग चालू आहे.
हो येऊ दे. काटेरी मासा.
चिरई मासे काटेर आहे पण खायला टेस्टी आहे मासा हा. आणि साईज भरपूर मोठी होती. तरी किती एक दीड किलोचा होत असेल? दीड किलो. हे बघा इकडून मावशी मावरण आहे.
मुळे आहेत तिथे त्यांच्याकडे, तिकडे मुळे आहेत, घेतलेत ते पण घेतलेत.
अच्छा, मुळे घेतले. ओके, कोणते आहे दाखवा.
आधी कमी लावलं.
हो, आपले समुद्राचे फ्रेश एकदम. कसे विकतात ते?
शंभर.
शंभर रुपये. हा, हे बघा इकडून सगळे मच्छी घेऊन आहेत सगळ्या मावशी वगैरे ताई विकायला आहेत मच्छी वगैरे. तुमच्याकडे काय काय आहे?
आमची काय नाही लेफा राणे
ओके, हा कोणता आहे?
तो तांबोसा गोबरा गोबरा
ताम हा गोबरा आहे, गोबरा छोटी साईज आहे.
राजा राणी
ओके, ही राजाराणी आहे.
तुझ्याजवळचा
तांबूशी बघा, छोटी साईज.
तुझ्याजवळ कशाला?
तांबूशीचं पिल्लू आहे.
ए ए.
हा
त्यांच्याकडे बघ.
काय आहे हे बघा, चिरई घेतला ना, ह्या साईजची होती.
बांगडे आहे.
हे बघा, तरी एक दीड दीड किलोची अशी ही एवढी एवढ्या साईजची होती ना, एवढ्या साईजची कटिंग करतात तिथे.
कापले
एक घेतला नाही. मस्त स्वस्त मच्छी इकडे आणि ताजी मच्छी खायला भेटते इकडे.
आम्ही इकडे आलो की नेहमी येतो इकडे घ्यायला.
हा, तर आम्ही आज आलो होतो रत्नागिरीमध्ये, तर बोललो ह्या लोकल मार्केटला थोडं भेट देऊ आणि इथे बघूया थोडी मच्छी अजून. हे बघा काय आहे तुमच्याकडे.
हे
चिलापी, चिलापी, वा,
चिलापी आहे आणि दांडोसे, चिरई, बांगडे.
हे दांडुशी आणि चिरई.
हे बघ मादिली आहे, काप आहे.
अच्छा, कसे विकताय हे?
शंभरला चार.
चांद पापलेट शंभरला. बघा इतकी स्वस्त, बघा इतकी स्वस्त आहे.
भवानीला लावलो घेवा लोका दोनशेला एक,
आणि बांगडे कसे आहेत बांगडे?
पन्नासला वाटा.
पन्नास रुपयाला, पन्नास रुपयाला
साठ.
हे हे बघ मुंबईचे.
सहा आहेत. <laughs> मुंबईला हे किती महाग भेटतात, शंभर रुपये ना. मग आपल्या ह्या लोकल मार्केटला एवढी स्वस्त मच्छी आणि ताजी मच्छी भेटते.
पन्नास. ओ एव्हा मासे ताजी आहे, मादिली आहे ताजी.
हे कोळंबी पण आहे, पन्नासची
पन्नासची मादिली आहे.
दुसरा एक नवीन मासा दाखवतोय.
मांदेली आहे. कोणता आहे हे बघा, सगळं लाईनीत बसले.
हा बघ.
तुम्ही दर दिवशी असता इथे? दर दिवशी लागतो हा मार्केट? वा, सोमवारचा नसतो फक्त.
खाली सोमवारची नसते.
ओके, नाव कसं तुमचं?
मुमताज.
अच्छा, हे बघा इकडे पण आहेत.
तांबवशी.
हा कोणता आहे हा मासा?
तांबवशी.
हा हा वाला
ही कारली, ही कारली.
कारई.
हा,
हो,
ताजी आहे. आता पागून आली.
ताजे फ्रेश मासे भेटतात आपल्याला इकडे. तर तांबूशी आहे, छोट्या साईज मध्ये आहे तांबूशी. कशी लावली ही?
हे दोनशे रुपये वाटते.
दोनशे रुपयाला.
दिशाला गेले नाही.
ओके.
शूटिंग काढतात तुझी.
काढून घ्यायचं काय पाहिजे.
<laughs> आपल्या इकडच्या लोकल मार्केटमध्ये जे मच्छी विकतात ना, खूप एवढ्या मेहनत करतात, एवढी मच्छी घेऊन येतात इथे. किती टाइम बसता तुम्ही?
आम्ही नेहमी बसतो.
नेहमी बसता नऊ वाजेपर्यंत रात्री?
नऊ वाजे सर असतो. आता चार ला आलेला नऊ वाजे.
रात्री. अच्छा, आपल्या इथे जेट्टी पण आहे ना बाजूलाच, तिथे सगळे मच्छी येते. ओके,
हे तान मासा बघ तू. हा बघ.
कोणता?
हा
हा ना, हो,
चांद मासा.
एकदम फ्रेश आहे. त्याला असं हातात घेतल्यानंतरच कळतोय. कसं विकताय तो?
दोनशेला दोन.
दोनशेला दोन आहेत. साईज आहे तशी त्याची.
खूप तुमचं रेट कमी करून लावा.
हा, आणि खेकडे
शंभर रुपये वाटा.
शंभर रुपये वाटा ना, फ्रेश एकदम खेकडे आहेत समुद्राचे.
हम्म, खेकडे पण.
आता भरलेले खेकडे येतात.
हां, आणि ही मादी आहे भरलेली.
हा मादी आहे.
हे रम्या.
हे बघा.
नर.
आणि हे वाले ढोमा, तो कसा लावलाय वाटा?
हे ढोमा मच्छी आहे. शंभरला वाटा.
शंभर रुपयाला एवढी सगळी मच्छी.
हां, ह्याच्यात अजून दोन लावून देणार.
एवढी स्वस्त मच्छी आहे इकडे या मार्केटला.
हे बघा, हे चिलापी मासा आहे अजून. आणि हे कोणती आहे?
हे कांटा आहे.
कांटा. ओके, भरपूर काटेरी असतात ना ही. आणि हो, ती फ्राय करून मस्त लागतात असे.
हा, काटे असतात पण चांगले लागतात चवीला. फ्राय कर.
हा बघा, यांच्याकडे बघा किती मोठा मासा आहे, चिरई.
चिरळ.
आता बऱ्याच जणांच्याकडे हा बघितला मासा आहे, सीझनला भेटतो ना.
त्याचा सीझन आहे ना, सीझन वरती मासे येतात. हा,
ओके, क कसा आहे तो?
त्या पूर्ण दोनशे आला.
तरी एक दोनशेला पूर्ण? काय बोलताय? आणि किती, दोन किलोचा असेल, दीड दोन किलोचा
हा, असे.
आरामात, दीड दोन किलोचा असेल. हे बघा फ्रेश मच्छी बघा, कापताना आपल्याला लगेच कळते फ्रेश आहे की नाही. आणि कटिंग केलेली आहे बघा. प्रत्येक मासा आहे ना, कटिंग करण्याची वेगवेगळी टेक्निक असते, कारण त्याला काटे पण तसे काढावे लागतात. ते करली आहे ना, करली असे क्रॉसमध्ये कटिंग करायला लागते.
ही पण तशीच आहे, करली सारखेच काटे येईल.
हा, जसे क्रॉसमध्ये कटिंग करणार ना तसे काटे काढायला पण बरे पडतात.
करलीला मोप काटे असतात, करलीच्याच चांगला आहे.
हा, भरपूर काटे असतात तिला.
अजून तुम्ही काय सांगू शकता?
अच्छा, बोटमध्ये जातात पकडायला. अच्छा, इकडे जी म इकडे या मार्केटला जे मच्छी येते ना, ते अगोदर पकडून ठेवतात की आदल्या दिवशी पकडून लगेच येते मार्केटला?
लगेच लगेच.
म्हणजे आज गेले की उद्या डायरेक्ट मार्केटला येते?
नाही नाही, आई एक दोन घंट्यात येते.
मग एक दोन तासामध्ये येते.
हा,
म्हणजे एवढी फ्रेश मच्छी भेटते आपल्याला इकडे. वा.
एक ती छोटी होरी असते ना, छोटी होरी, ती सकाळी पाचला अशी गेले तर पण आठ वाजेसर येतील मासे.
हां हां, अच्छा,
खात्याची पाचला.
बरोबर. एवढी फ्रेश मच्छी भेटते इकडे. हा रोड पुढे आरेवारेला गेला, या साईडला गणपतीपुळे आरेवारेला गेला रोड.
गणपतीपुला आरे
त्याच्यात इथे आतमध्ये आहे हे लोकलचं
रत्नागिरीचं पर्याय.
लोकल मार्केट लागतो इथे. मस्त फ्रेश मच्छी असते. हे बघा, आम्ही एक मासा घेतलेला इथे. तर माशाची अंडी निघालीत. म्हाकलंय तिथे. म्हाकलं कसं विकताय?
टाकलंय बघा पन्नास.
पन्नासची एवढी सगळी.
हा, ते पन्नास शंभर.
हे वेगवेगळे आहेत का हे माकूल?
हा.
लावलं काय?
बघा माकली फ्रेश एकदम. वाव.
माकली ते शंभरचे.
हे शंभरचे.
हा बघा, इकडेच बाजूला समुद्र किनारा आहे. इकडे या बोटी वगैरे दिसत आहेत. इथून मच्छीमारी करून विकायला इथे घेऊन येतात डायरेक्टली. इथे ह्या जेटीला मच्छी लागते, बोटी लागतात इथे, तिथून मच्छी वगैरे उतरवून इथे घेऊन येतात. हे बघा, त्या मावशीकडे. मावशी, हा कोणता आहे? हा कोणता मासा आहे?
चाव चाव
ताऊस
एकदम चांगल्यातला माझा तो.
मी फर्स्ट टाइम बघितला हा मासा.
हे खोड खाल्ले समाधान, काय नाही काटा एकच आहे याला.
तरी सहाशे सातशे ग्राम असेल.
तुम्ही खायत नाही म्हणून समजत नाही तुम्हाला. हे नुसते पापलेट हा तीनशे
कसा विकताय तो? कसा विकताय तो? तीनशे रुपये. ओके.
काटा नाही काय नाही, एकच काटा आहे.
इथे कुपा आहे. आणि कालवा कसं विकताय?
आणि हे दीडशेला दोन आहे.
दीडशेला दोन आहेत. ओके,
दोन आहे.
फ्रेश आहे. खेकडे पण आहेत. हे बघा, मगाशी बघितले होते आतमध्ये. हे बघा, याला समुद्राचे खेकडे,
तुला नाही
खाडीचे खेकडे, खाडीचे, समुद्राचे पण आहेत ना.
समुद्राचे पण आहे.
हो,
एकशे चाळीस का दर
हे बघा. खायला खूप छान लागतात ते, खायला मस्त लागतात ते समुद्राचे पण.
मग माझ्या जवळ
ह्याच्यापेक्षा हे मस्त.
हा, तेच मस्त लागतात. तुम्ही दर दिवशी असता मावशी इथे?
हा, आमची ओटी तीन एक बेलाव आहे.
हा, सकाळी नाही ना लागत हे मार्केट?
सकाळी मग
सकाळी पण असतो. सकाळी किती वाजेपर्यंत असतो?
सोमवार मंगळवार सगळे वार.
अच्छा, सकाळी किती वाजता लागतो?
सकाळी ब- आता सोमवार मंगळवार असला की उशिरा, नाही तर साडेसातला बसतात.
हा, साडेसात ते.
ते बाकी दहा वाजे आम्ही नाही बसत.
Okay okay. इथे एनी टाइम मच्छी भेटते, सोमवारची वगैरे मच्छी भेटत नाही. तू घेतली ना?
तुम्ही ह्या काय घेतला?
बर्फ टाकून घेतलाय.
काय घेतला?
त्याने तेच घेतलं ना, चिरई, चिरई मासा घेतला मोठा. आणि आम्ही इकडे रत्नागिरीत आलो की इकडे मच्छी वगैरे घेऊन जातो. इकडून अशी फ्रेश मच्छी ताजी भेटते खायला, मस्त चवदार एकदम. हे बघा बाजूलाच इकडे ह्या सगळ्या होड्या वगैरे आहेत. हा बघा, हा रोड गेला इकडून रत्नागिरी सिटीमध्ये, हा ब्रिज क्रॉस करून. आणि हा इकडे आला ह्या साईडला आरेवारे बीच, गणपतीपुळे. हे बघा, ह्या गाड्या सगळ्या इकडून ह्या साईडला जातात. आणि इथेच हा खालती हा छोटासा मार्केट लागतो इथे, जिथे आपल्याला फ्रेश मच्छी भेटते. हे बघा, सगळ्या बोटीच बोटी. आणि मला वाटतं इकडे कंपनी आहे वाटतं, हा माशांची कंपनी आहे इथे जेट्टीवरती.
जेटीवरती आहे.
ओके, या साईडला.
हे इथे पकडतात आणि जेटी हे पकडतात.
हा हे बघा, सगळ्या बोटी लागलेल्या आहेत या साईडला खालती. हा इथे साईडला की जरा, हे बघा सगळ्या बोटी लागलेल्या आहेत. हे मच्छीमारी करण्यासाठी आहेत ना, म्हणजे सकाळी जातात आणि संध्याकाळी डायरेक्ट मार्केटला मच्छी येते.
ठीक आहे.
एवढी फ्रेश मच्छी भेटते आपल्या रत्नागिरीमध्ये. हे बघा काय सुंदर नजारा आहे इकडचा. आणि इकडे आल्यानंतर मच्छी नाही खाल्ली तर मग काय काय बोलतात त्याला, कोकणात राहून म्हणजे इकडे येऊन काय फायदा नाही.
कोकणात राहून नाही.
मच्छी फ्रेश भेटते, बाकी काय नाही. मस्त इथलं वातावरण खूप छान आहे इकडचं. संध्याकाळची वेळ आहे, संध्याकाळचे तरी आहेत ना चार वाजलेत, चार वाजून गेलेत आणि आम्ही मच्छी घेऊन चाललेलो आहे. चला आपण आता आलोय ना ते कोतवडेमध्ये आणि कोतवडेमध्ये आहे ना हे बघा इथे मंदिर आहे बाजूला, जे लाल दगडामध्ये पूर्ण लाल दगडामध्ये बनवलेलं मंदिर आहे. हे बघा इकडे कार्यक्रम आहे वाटतं ह्या साईडला. हे बघा मंदिर रेडी झालेलं आहे, लाल दगडामध्ये महालक्ष्मीचं मंदिर आहे. हे बघा, आणि ह्याच्याच बाजूला आहे ना जस्ट इथे वडापाव भेटतो आणि आम्ही इथे वडापाव खाण्यासाठी थांबलोय. वडापाव असेल, भजी खूप छान भेटते आणि आम्ही इथे थांबलेलो आहे आता, अ, वडापाव वगैरे खाण्यासाठी. हे बघा इकडे काय ना वडापाव, तुला काय खायचं आहे, वडापाव की भजीपाव? वडापाव नको. मस्त इथला वडापाव आहे ना खूप छान आहे, आपण खाऊन घेऊया. तो चला आता कोतवडेमध्ये आलेला आहे मस्त वडापाव खायला आणि मच्छी वगैरे घेतलेलं आहे मी साखरतरमधून आणि खूप छान असं मार्केट आहे तिथलं, फ्रेश मच्छी भेटते. आता इकडचे जवळपासचे असेल ना बहुतेक जण तिथे जात असेल मच्छी वगैरे घ्यायला. तर चला हा पूर्ण व्हिडिओ एकंदरीत व्हिडिओ मी इथेच एंड करतोय. सो व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती कोण नवीन असेल सबस्क्राईब लाईक शेअर करायला विसरू नका. चला भेटू अशाच कोणतरी एका नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.